एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
घरपट्टी व पाणीपट्टी वरील चोवीस टक्के व्याजदंड व अतिरेक कर रद्द करण्याची काँग्रेसची मागणी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरातील सामान्य नागरिकांवर अन्यायकारक कर व चोवीस टक्के व्याजदंडाचा भार टाकल्याच्या विरोधात औसा शहर काँग्रेसने तीव्र आवाज उठवला आहे. घरपट्टी व पाणीपट्टीवर आकारण्यात येणाऱ्या अवाजवी दंड आणि अतिरिक्त कर तत्काळ रद्द करण्यात यावे, अन्यथा तीव्र जनांदोलन छेडले जाईल, असा इशारा काँग्रेसतर्फे देण्यात आला आहे. औसा नगरपरिषद शहरातील गरीब व मध्यमवर्गीय नागरिकांकडून नियमबाह्य कर वसूल करत असून चोवीस टक्के व्याजदंडासारखे जुलमी कर लादले जात आहे. महाराष्ट्र शासनाने एक हजार नऊशे पासष्टच्या नगरपरिषद कायद्यात सुधारणा करून मालमत्ता करावरील दंड माफ करण्यासाठी अभय योजना लागू केली असली तरी अद्याप या योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली नसल्याचे काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. यासंदर्भात नगरपरिषदेला निवेदन देण्यात आले असून मालमत्ता कर वसुली प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना काँग्रेसचे शहराध्यक्ष अझहर हाशमी, माजी नगराध्यक्ष सय्यद खादर, मुजम्मिल शेख, अनिस जहागीरदार, खुंदमीर मुल्ला, ॲडव्होकेट समियुद्दीन पटेल, वहीद कुरेशी, खाजाभाई शेख, पवन कांबळे, इस्माईल शेख, पुरुषोत्तम नलगे आदी उपस्थित होते. शहर काँग्रेसने स्पष्ट इशारा दिला आहे की नागरिकांवरील अन्यायकारक कर हटवले नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
कशासाठी आणि का निवेदन आहे आज आपलं?
आज काँग्रेस पक्षाच्या तर्फे औसा शहर नगर परिषद नगर परिषदमध्ये चोवीस टक्के जे व्याजदर लागलेला आहे, अतिरिक्त जे जुलमी कर लागलेला आहे, ती रद्द करण्याचा जी आर महाराष्ट्र शासनाने क काढल्याबरोबर बॅनर लागले, त्याचे फोटो सेशन झाले, परंतु आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही. पण आम्हाला एवढं जुलमी कर आतापर्यंत कधीच नव्हतं. या भाजपा आणि राष्ट्रवादी सरकारनं ते रद्द रद्द करतो म्हणून वचननामा दिलं, जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, तरी पण आजपर्यंत रद्द झालं नाही. त्या जुलमी कराविरोधात काँग्रेस पक्ष आज पेटून उठलेला आहे आणि ती ज रद्द झाल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही. आज आम्ही शिवसाहेबाला निवेदन दिलेलं आहे अझहर हाशमी यांच्या नेतृत्वाखाली, परंतु पाच ऑगस्टपर्यंत हे जुलमी कर रद्द नाही झालं आणि अतिरिक्त कर, शिक्षण कर, उपभोक्ता कर म्हणून अनेक कर असे लादण्यात आलेले आहेत औसा शहराच्या नागरिकावर, ते पण रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. प- परंतु पाच ऑगस्टपर्यंत आमची ही मागणी मान्य नाही झाली तर आम्ही जन आंदोलन करणार आणि त्याच्या विरुद्ध मोठा लढा उभा करणार, एवढं मी सांगतो.
आहे कशासाठी निवेदन देण्यात आलं?
औसा शहर काँग्रेस कमिटी व इतर शहरच्या वतीने हम आज आम्ही औसा मुख्याधिकारी यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. विषय असा आहे की मागील अनेक वर्षापासून औसा शहरातील गोरगरिबांना यांना चोवीस टक्के व्याज आणि दंडसह या औसा नगरपालिका कर वसूल करत आहेत, जे की अन्यायकारक आहे. कारण दोन हजार सोळाला तत्कालीन कौन्सिलनं एक ठराव पास करून औसा शहरातील सर्व मालमत्तावरील कर दंड व्याजाचा एक जाहिरातबाजी केली होती. त्या अनुषंगाने औसा शहरातील लोकांनी ती थकबाकी जी होती भरली नाही, कारण त्याला अपेक्षा होती की जे ठराव झालेला आहे ते लागू होईल आणि आमचे व्याज आणि दंड माफ होईल. पण या कौन्सिलचे मुख्य जे जो डॉक्टर अफसर शेख आहेत यांनी औसा लोकांना मूर्खात काढलेला आहे, त्यांना दिशाहीन केलेला आहे. त्यामुळे आज औसा शहरातील लोकांच्या घरपट्टी नळपट्टीवर हजारो रुपये कर दंड औसा नगरपालिका वसूल करत आहे. त्यानंतर परवा एक शासनाच्या वतीने एक जी आर काढण्यात आलेला आहे, अभय योजना. त्या अभय योजनेअंतर्गत औसा शहरातील किंवा राज्यातील इतर जे मालमत्ता थकबाकीदार आहेत त्यांचे क व्याज आणि दंड माफ करण्याचा आहे, त्या जी आरमध्ये नमूद आहे. हे जी आर येऊन आज दोन ते तीन महिना होत आहे, पण तिची अंमलबजावणी होताना दिसत नाही. उलट औसा नगरपालिकेच्या वतीने औसा शहरातील गोरगरीब मालमत्ताधारकाकडून हजारो रुपयाचा व्याज आणि दंड वसूल करण्यात येत आहे, जे काही अन्यायकारक आहेत. अशा अन्यायकारक जे औसा नगरपालिकेचा जे चालू आहे कारभार, त्याच्या विरोधात औसा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने येणाऱ्या काळात एक जन आंदोलन उभा करून औसा नगर परिषदने जे वसूल केलेले आहे हजारो रुपये जे औसा शहरातील गरीब लोक आहेत त्यांचे हजारो रुपयाचे दंड आणि व्याजाच्या नावाखाली वसूल करून या गुत्तेदारांच्या ते पोट भरत आहेत, त्या आम्ही थांबविण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरणार आणि जे वसूल केलेले आहे जे व्याज आणि दंड ते आम्ही परत देण्यासाठी त्या औसा नगर परिषद भाग पाडणार. औसा शहर काँग्रेस कमिटी अझहर हाशमी यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी नगराध्यक्ष सन्माननीय खादरबाई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही औसा नगर परिषदेला आज सूचना दिलेली आहे. येणाऱ्या दोन चार आठ दिवसात यावरती योग्य ते इथं अंमलबजावणी केली नाही तर आम्ही निश्चितच रोडवर उतरण्याशिवाय राहणार नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.